फक्त देवपूजेसाठीच नाही तर आरोग्यासाठी देखील लाभकारी आहे हे पान. कोणते पान आहे ते कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणते आहे ते पान जे खाल्ल्याने तुम्हाला आरोग्यासाठी अनेक फायदे मिळतील, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. डिस्क्रिप्शन बॉक्सला देखील अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील.
नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जेवणानंतर पान खाल्ले जाते. कधीतरी पान खाण्याची मजा आपण घेतो, पण हेच पान आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त ठरते तुम्हाला माहीत आहे का? शरीरामधील विषारी पदार्थ बाहेर काढून पचनक्रिया उत्तम करण्यासाठी याचा कसा उपयोग होतो? घरामध्ये पूजा असल्यानंतर देवी देवतांना पान आणि सुपारी दाखवण्यात येते. पानाला आपल्याकडे अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये पान हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतिनिधित्व करताना दिसते. केवळ पूजेसाठीच नाही तर आपल्या पोटासाठीही हे पान तितकेच पवित्र आणि उपयोगी ठरते. पान खाल्ल्याने पचन क्रियेशी संबंधित कोणतीही समस्या संपुष्टात येण्यासाठी मदत मिळते. पान आणि सुपारीचे सेवन हे आरोग्यासाठी वरदान मानले जाते. योग्य प्रमाणामध्ये जर याचे सेवन केले तर एक न्यूरोलॉजिक उत्तेजक म्हणून याकडे पाहिले जाते. तर आरोग्यविषयक अनेक महत्त्वाची माहिती देणारे सद्गुरू जग्गी वासुदेव यांनी सुद्धा या पानाला अमृत म्हटले आहे. तांबुला, नागवल्ली, नागवल्ली दल, वैथलाई, विलेडेल, तांबुली, पर्ण आणि नागरबेल अशा अनेक नावांनी खाण्याचे पान ओळखले जाते. जेवणानंतर चुन्याचे पान, मिठा पान, कोलकाता पान या नावाची आपल्याकडे खाण्यापुरती ओळख असते. मात्र हे पान आपली पचनक्रिया सुरळीत करून मजबूत करण्यासाठी देखील मदत करते. तसंच पोटासंबंधित असणाऱ्या अनेक समस्या संपुष्टात आणण्यासाठी या पानाचा उपयोग होतो, असे अनेक अभ्यासातून सांगण्यात आले आहे.
सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्या म्हणण्याप्रमाणे खाण्याच्या पानामध्ये खूपच ताकद आहे. या पानामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, लोह, कॅल्शियम सारखे अनेक पोषक तत्वे आढळतात, जे शरीराला अधिक हेल्दी ठेवतात. कधीकधी पानाचे सेवन करणे हे शरीरासाठी चांगला परिणाम करते. रात्रीच्या जेवणानंतर सुपारी आणि पान खाल्ल्यास पचनक्रियेवर चांगला परिणाम होताना दिसून येतो. या पानामध्ये अनेक औषधीय गुणधर्म आढळतात. पचनक्रिया तंदुरुस्त करण्यासाठी पानाचे सेवन करणे फायदेशीर ठरते. सद्गुरूंच्या मते हे पान पचनासाठी अमृतच आहे, कारण यामध्ये क्षार घटक असून शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यासाठी या पानांची मदत मिळते. या पानाच्या सेवनाने कोणतेही आम्लीय विष शरीराबाहेर निघण्यासाठी मदत मिळते. इतकंच नाही तर याचे सेवन केल्याने कोबराचे विष देखील निष्क्रिय होते. अन्न पचवण्यापासून ते अपशिष्ट पदार्थ बाहेर काढण्यासाठी हे पान मदत करते. पचनक्रिया सुरळीत करणाऱ्या या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असून जखम भरण्यासाठी आणि सूज कमी करण्यासाठी या पानांचा फायदा होतो. जेवणानंतर पान खाल्ल्याने तुमच्या ओरल हेल्थची देखील सुधारणा होते. त्यामुळे आठवड्यातून तुम्ही एक वेळा तरी हे पान अवश्य खावे, जेणेकरून तुमच्या समस्या कमी होतील. दातामध्ये जमा झालेली घाण बाहेर काढण्यासाठी देखील या पानाचा उपयोग होतो. याशिवाय या खाण्याच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असून तोंडातील बॅक्टेरियांपासून सुटका मिळवून देतात. तोंडाला दुर्गंधी येण्याची समस्या असेल तर त्यापासून देखील सुटका मिळते. याशिवाय पानांमध्ये असणारा गॅस्ट्रो प्रोटेक्टिव्ह गुण असून तोंड आल्यास त्यातून सोडवण्यास मदत मिळते. तसंच दमा आणि गाठींपासून देखील सुटका मिळवून देतात. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मिळूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य म्हणा आणि या चार व्हिडिओंना देखील अवश्य पहा आणि लाईक करा. नमस्कार.